तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर. आणि दिवस 50, दिवस 50, आज सोमवार आहे बघा. ऑफिसला चाललेलो आहे आम्ही आणि ह्याला स्कूलला सोडायचं रेडी होतो इकडे. तर भेटू संध्याकाळी आल्यावर. ओके पिलू, ओके. ए हे काय घातलंय बघ. तर चला संध्याकाळी भेटू.
ओके पण मामा.
ओके बोल ना. ओके, इकडे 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 इकडे.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ वरती.
ओके हा चल लास्ट. मित्रांनो, आलेलो आहे घरी मस्तपैकी. आलेल्या मम्मीने दिलेले veg cutlet, cutlet दिलेले आहेत मस्त. आता खाऊया आपण आणि टेस्ट सांगतो मी तुम्हाला. थांबा थांबा, गरम आहे गरम आहे. पोह्यांचे आहेत veg cutlet. हा बघा बाहेर पोहा आहे. तर एक नंबर झाले. काय बोलतो बिटू? एक नंबर झाले. कशासोबत खाता येईल ते आपण बघूया. हा गरम आहे गरम आहे गरम आहे गरम आहे गरम आहे गरम आहे,
काय फळं बिळं घेऊन जा.
हे गरम आहे. कसं लागतोय? आता खाऊया आणि नंतर भेटूया.
तो नाही हे झाली काय फळं आणि हेच नेतात, केळी फळं दही.
आणि हे बघा मेंबर वाढले ती यार, लवकर खाऊ दे मला. आता मस्त वेगळी पण खाऊया गुलाबजामुन. वा ए बीच में नाही, नाही, माझा आहे माझा आहे माझा आहे माझा आहे. तिकडे तिकडे चल, माझा आहे. तू खाल्लंयस, मी एक पण नाही खाल्ला भाई. माझा आहे, मी खाणार आहे. मी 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 खाणार मी. टिडिंग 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 टिडिंग. ए मला खाऊ दे ना, माझे आहे ना भाई, मी खाणार आहे. संपवतो ना. हा बघा हा बघा हा खायला बघा हा बघा खायला. नो आज बघा श्रावण असल्या असे मेनू बनतात. श्रावण पाळायला लागतो. बघा मस्त व्हेज पुलाव, घरगुती व्हेज पुलाव मस्तपैकी बनवलेला आहे. या जेवायला इकडे चवळीची भाजी, भाकरी. इथं कशी कसली आहे मेथीची, मेथीचीच आहे ना.
सकाळी केली.
आणि इकडे मस्त भेंडी फ्राय.
देऊ तुम्हाला?
इथं आहे भेंडी.
ती भेंडी फ्राय आहे ते.
ए हिचा हात आला, हिचा हात आला, तिचा हात आला. त्या भेंडी फ्राय दिसत नाही मला.
भेंडी फ्राय.
हो साईडला ना
नाही नको ठेवू दे.
भेंडी फ्राय. तर मी पण वाटचल भेंडी फ्राय. तर आता मस्त की जेवून घेऊ. ह्याच्यावर झाकण ठेवा, थंड होतं आपला राईस. तर टोमॅटो सूप नाही बनवलंस का? टोमॅटो सूप नाही बनवलं.
काय अचानक लोचा.
आता मस्तपैकी जेवूया. भेंडी फ्राय खूप दिवसानंतर बनवलं सही. मित्रांनो हे बघा फ्रूट कस्टर्ड इकडे पण आहे, थोडं खाऊन घेऊ. पप्पा गेले खाऊन. तर मस्त एंड करूया आपण आता. खाऊन घ्या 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 घ्या, वाटे घ्या वाटे घ्या वाटे घ्या वाटे घ्या वाटे घ्या. हा तर पहिले टेस्ट सांगतो तुम्हाला एकदम.
एकदम चविष्ट. हे बाय घरगुती असे फ्रुट्स जात नाही तर असे खाऊ शकतो. <laughs> तर कसा वाटला हा ब्लॉग म्हणून सांगा. लाईक, शेअर आणि नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्या. आजचा दिवस 50 पण संपला, 50 झाले, 50 फायनली. तर अजून हाफ सेंचुरी झाले, फुल सेंचुरी करायची आपण. ओके, तर काळजी घ्या. शुभरात्री.